Audio Jungle.
Vishal Maharashtra प्रतिनिधी मी साईनाथ रामपूरकर बोलतो. आज आम्ही अक्कलकोटमध्ये आलो आहे आणि अक्कलकोटमध्ये आज थर्टी फर्स्टचा कार्यक्रम चालू आहे आणि आज थर्टी फर्स्टच्या नियोजनमध्ये आज इथले महेश इंगळे साहेब यांचे सुपुत्र प्रथमेश महेश इंगळे हे आपल्याला थोडा नियोजनबद्दल सांगतील, काय काय कार्यक्रम होतात आणि कितवा वर्ष हे कार्यक्रमबद्दल हे सांगतील.
दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे गेल्या पंचवीस वर्षापासून जे भजनाची स- व्यवस्था जी असते, भजनाची जे नियोजन असतं, अ, पुणे, मुंबई, कोल्हापूरवरून भजनी मंडळ येतात. स्वामींचरणी नववर्ष वर्ष संपायचं, नवीन वर्ष येण्याचं जे स्वागत इथे स्वागत करतात, स्वामींचरणी त्यांची सेवा अर्पण करतात. अ, मुंबई अ, कोल्हापूरच्या आता सध्याचं अ, साई समर्थ ही कोल्हापूरची अ, भजनी मंडळ आहे, ते आता सध्या सेवा राबवत आहेत. नंतर थोड्या वेळाने पुण्याची देखील भजनी मंडळ येऊन सेवा त्यांची अर्पण करेल. आणि रात्री देखील अ, रात्री पो- म्हणजे नववर्षाचं स्वागताला स्वामींचरणी आशीर्वाद मिळावा म्हणून हे भजनी चरणी त्यांची सेवा आणि त्यांचं नियोजन हे दाखवून देतात.
तसेच आपण पंचवीस थर्टी फर्स्टची लोकांना सुट्टी होती क्रिसमसची, लोकांची गर्दीचा म्हणजे प्रसिद्ध कसा भेटला?
दर्शन रांगेची सोय मुरलीधर मंदिराच्या जागी केलेली आहे. अ, ग- नाताळ सुट्टी व हे नववर्षाची सुट्टी मिळून अ, भ- भरपूर गर्दी ह्या यंदा भरपूर या दरवर्षीप्रमाणे भरपूर यावर्षी गर्दी पडली होती. तसेच यावर्षी त्याचं नियोजनही अ, दर्शन रांगेने झालेलं आहे. मुरलीधर मंदिर येथे अ, दर्शन रांगेचे नियोजन, तसेच अ, ठिकठिकाणी पानपोई आणि अ, बाथरूमची व्यवस्था अ, लोकांना केलेली होती.
तसा सदा मंडप मंडप पण तुम्ही बांधला होता आणि तुमचे कर्मचारी, पोलीस प्रशासन सगळं, कलेक्टर हे ते सगळं तुम्हाला सहकार्य होते का?
बरोबर आहे. अ, पोलीस प्रशासन, पोली अ, पोलीस लोकांची म्हणजे पोलीस सेवेची पण आम्हाला खूप मोठी अ, मदत मिळाली, त्यांच्यामुळे हे सगळं पार झालं. अ, पोलीस प्रतिष्ठानचे मुलं जे आता अजून पण आहेत, अजून पण तिथं अ, सेवेत आहेत, त्यांची पण खूप मोठी मदत झाली. अक्कलकोटचे प्रति पोलीस प्रतिष्ठानचे पोरं जे आहेत, जे पोलिसांचं पोलीस जे शिकत आहेत प्रतिष्ठानचे, त्यांची पण मदत झाली या गर्दीत.
आणि आता नवीन वर्षाचं तुम्ही शुभेच्छा काय देणार लोकांना?
स- नवीन वर्षात स्वामींचरणी तर शुभेच्छा आहेतच, असंच आशीर्वाद स- लोकांवर राहू दे, स्वामी भक्तांवर राहू दे, हीच अपेक्षा.
तसंच विशाल महाराष्ट्रामधून गणेश शिवनाथ.
Audio Jungle.